शिंदेच्या शिवसेनेकडून आमदार किशोर दराडे यांनी शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरला. 6 वर्षांमध्ये 3 मुख्यमंत्री बघितले, त्यामध्ये शिक्षकांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भरभरून दिले, म्हणून त्यांच्याकडून उमेदवारी अर्ज भरावा अशी शिक्षकांची मागणी होती, म्हणून उमेदवारी अर्ज भरला. इतरांबद्दल मला माहीत नाही अशी प्रतिक्रिया दराडे यांनी दिली. ठाकरेंच्या शिवसेनेकडे मी उमेदवारी अर्ज मागितला नव्हता, त्यांच्याकडे गेलोही नव्हतो. मी अपक्ष आमदार होतो आणि अपक्षच राहिलो, फक्त त्यांनी मला सपोर्ट केला होता, असा दावा किशोर दराडे यांनी केला.
गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये, करोनाचा काळ एक वर्ष जर सोडला, सातत्याने 5 वर्षाच्या काळामध्ये मी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. माझ्या काळामध्ये साधारणतः 3 मुख्यमंत्री झाले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी झाले, त्यानंतर ठाकरे साहेब झाले, उद्धवजी झाले, त्यानंतर शिंदे साहेब. पण आमच्या शिक्षकांसाठी सर्वात जास्त काम सध्या शिंदे साहेबांनी केलंय. अजून मला सांगायला आनंद वाटणार आहे. नाही, सपोर्ट वगैरे मागायचं काही काम नाही. आमच्या शिक्षकांचा आग्रह होता का आतापर्यंत इतिहासात ह्या सरकारने आम्हाला इतकं दिलं भरभरून का आता यापूर्वी कोणीच दिलं नाही. म्हणजे 1650 कोटी ज्युनियर कॉलेजसाठी दिले, 1160 कोटी 20% 40% वाल्यांसाठी दिले. सगळ्यात महत्वाचा प्रश्न आमचा जुनी पेन्शन योजना 19 वर्षापासून प्रलंबित प्रश्न होता. पण हे राज्याचे मुख्यमंत्री यांनी घोषित केलं का येणाऱ्या अधिवेशनमध्ये, मागं 22 डिसेंबरला 20 डिसेंबरला अधिवेशन झालं, त्यात जुनी पेन्शन लागू करू हे सांगितल्यानंतर 5,500 लोकांना लागू केले. आता 21,000 शिक्षक राहिलेले, त्याच्यासाठी पूर्ण शासनाची तयारी आहे. येणाऱ्या 27 तारखेला जे अधिवेशन आहे त्यामध्ये आमच्या सर्व लोकांना जुनी पेन्शन योजना मिळणार आहे. असं काही नाही, वरिष्ठ पातळीवर तो निर्णय घेतला जाईल. अजून काही माघारीला बरेच दिवस, 12 तारखेपर्यंत सगळं पिक्चर क्लिअर होईल.
पण अशी देखील चर्चा होती की संदीप गुळवेंना
समोर आहे. हेमंत गोडसेंचा अगदी शेवटच्या वेळेस तिकीट दिल्यामुळे त्या पराभव त्यांना बघावा लागला. असं अगदी शेवटच्या क्षणी जर उमेदवार फायनल होणार असेल महायुतीचा तर पुन्हा फटका बसेल असं वाटतं.
असं कधीच होणार नाही. सातत्याने मला तिकीट पेक्षा मी ह्या ग्राउंड लेवलला काम करतोय. आतापर्यंत महाराष्ट्रात असं एकही आमदार नाही, 100 आंदोलन केले मी आतापर्यंत, 100, आणि असंख्य प्रश्न सोडवलेले. त्याच्यामुळे आता म्हणता येणार नाही, गेल्या 6 वर्षापूर्वी दुसऱ्या दिवशी माझी उमेदवारी फायनल झाली. त्याच्यामुळे मला ईव्ही फॉर्म तर महत्वाचीच गोष्ट आहे, पण मी सातत्याने संपर्कात आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्र
10 वर्ष जनतेमध्येच होते, तेही कामच करत होते, तरी देखील जो विलंब झाला त्याचा फटका बसला.
प्रत्येक इलेक्शनची पद्धत अलग असते. आमचं सुशिक्षित मतदान आहे, लिमिटेड मतदान आहात. मी प्रत्येकाच्या घरोघरी गेलो, प्रत्येकाच्या शाळेत गेलो, प्रत्येक लोकांचे प्रश्न सोडवले. त्याच्यामुळे जनमतामध्ये माझा सगळ्यात जास्त कौल आहे.
पण अशी सोबत नाहीये.
मुळीच नाही, मी उत्सुक नव्हतो आणि मी तिथं कधी मागितली नाही उमेदवारी. मला सपोर्ट द्या हे सुद्धा नाही. ऑलरेडी मी अपक्ष म्हणून काम केलं. अपक्ष काम केल्यामुळे मला 5 वर्ष शिक्षकांचे खूप कामं करता आले. देवेंद्र साहेबांबरोबर करता आले, उद्धव साहेबांबरोबर करता आले आणि शिंदे साहेबांबरोबर. आता सध्याचा आमच्या शिक्षक संघटना सगळ्याच रेट होता का ह्या मुख्यमंत्री इतकं भरभरून दिलं का 12 वर्ष बिगर पगारी लोक काम करत होते. आज प्रत्येकाची चूल पेटवण्याचं काम या सीएमने केलं. म्हणून माझ्या संघटनेच्या लोकांचा खूप आग्रह होता का काही झालं तर शिंदे साहेबांसारखा शिक्षण मंत्री, आपले केसरकर साहेब यांच्यासारखा शिक्षण विभागाला अद्याप माणूस लाभलेला नाही. त्याच्यामुळे शिक्षकांच्या सगळ्या संघटनेच्या आग्रहास्तव मी आज एबी फॉर्म स्वीकारला.
यावेळेला दादा भुसे यांनी महायुतीची उमेदवारी किशोर दराडेच असून वरिष्ठ पातळीवर इतर पक्षांनी भरलेल्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये चर्चा करून निर्णय घेतला जाईल आणि त्यांच्या उमेदवारामागे घेतला जाईल असाही विश्वास व्यक्त केला.
दराडे साहेबांना त्या ठिकाणी उमेदवारी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी घोषित केलेली आहे आणि शिवसेना महायुतीचे उमेदवार म्हणून आम्ही त्यांचा अधिकृत एव्ही फॉर्म सकट फॉर्म त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. राहिला विषय इतर कोणी जर फॉर्म भरलेला असेल तर वरिष्ठ पातळीवर या संदर्भातली चर्चा होईल आणि ही जागा शिवसेनेला सुटल्यामुळे इतर पक्षांचे जर कोण असतील महायुतीचे तर ते त्या ठिकाणी माघार घेतील.
नाही, पण कुठेतरी विसंवाद वाढतोय लोकसभा निवडणुकीमधल्या या सगळ्या.
बिलकुल असा काही विषय नाही. दराडेजींनी आता जसं आपल्या समोर नमूद केला की गेले काही वर्षांचा अनुभव पाहता आत्ताच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली अनेक चांगले निर्णय शिक्षकांच्या संदर्भात त्या ठिकाणी संपन्न झालेले आहेत, ऐतिहासिक निर्णय झालेले आहेत आणि म्हणून निश्चितपणे दराडे साहेब त्या ठिकाणी विजयी होतील.
पण मग तिन्ही पक्षांना स्वतंत्र उमेदवार का द्यावे लागले?
एक उमेदवार
नाही, मी आपल्याला सांगितलं की माघारीची वेळ आहे ना अजून. आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे.
ऐन वेळेत
माघारीच्या त्या विहित कालावधीच्या आत त्या ठिकाणी माघारी होतील निश्चितपणे. आता ही जागा जर महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी जर शिवसेनेला सोडलेली आहे तर सरळ आहे.
दादा, अशाच लोकसभेमध्ये झाला होता, छगन भुजबळांनी उमेदवारी मागितलेली होती. त्यांचं असंही म्हणणं आहे की मी उमेदवार असतो तर ही जागा जिंकून आली असती. आता पुन्हा तेच होतंय, शिवसेना तुमच्याकडनं पण उमेदवार आहे आणि राष्ट्रवादीकडनं. आता फरक एवढाच आहे की दोघांकडे एबी फॉर्म, दोघांकडनं एबी फॉर्म दिले आलेले आहेत आणि यावेळेस मागच्या वेळेस जो गोंधळ झाला तो शिवसेना आणि राष्ट्रवादी
मी सांगितलं ना की वरिष्ठ पातळीवर या संदर्भामध्ये चर्चा होईल. ही जागा महायुतीमध्ये शिवसेनेला सुटलेली आहे, त्याच्यामुळे दराडे अधिकृत उमेदवार महायुतीचे आहेत. ज्याने कोणी आणखी महायुतीच्या पक्षाने भरलेलं असेल तर ते माघार होईल.
नाशिकचे पालकमंत्री आदरणीय दादा भुसे साहेब यांनी आपल्याला आता सविस्तर गोष्ट सांगितलेली आहे आणि मी महायुतीचा किशोर दराडे यांचा फॉर्म भरण्यासाठी आलेली आहे. धन्यवाद.
तर नरेंद्र दराडे हे महाविकास आघाडीचे काम करताय की नाही माहीत नाही, मात्र आम्ही कुटुंब म्हणून बैठक घेऊन याबाबतच निर्णय घेऊ असंही किशोर दराडे यांनी म्हटले. किशोर दराडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पालकमंत्री दादा भुसे, आमदार देवयानी फरांदे, माजी खासदार हेमंत गोडसे उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.